Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. हा जो ब्लॉग आहे तो आहे गणपतीच्या दिवशीचा आणि प गणपतीचा पहिला दिवस म्हणजे सत्तावीस तारीख आणि अठ्ठावीस तारखेला मी थोडं शूट केलं आहे. तर आत्ता तू हा व्हॉईस ओव्हर देताना माझ्या घराच्या शेजारी जो लेक आहे तिथे दीड दिवसांच्या गणपतीचं विसर्जन चालू आहे. सो थोडाफार आवाज आला तर ते तुम्ही इग्नोर करा आणि माझ्या बोलण्याकडेच फोकस करा. तर हा जो ड्रेस तुम्हाला दिसतोय ना, हा मी मिंत्रावरून मागवला होता. जेव्हा आला तेव्हा मला असं झालं की यार काय हे, काय मागवलं आहे मी. आणि मग मी म्हटलं की चला हे रिटर्न करून टाकूया. आणि जेव्हा मी रिटर्न करायला गेले तर त्यावेळी तिथे असं येत होतं की मी ऑलरेडी जेव्हा परचेस केलं होतं तर त्यावेळी मी जो प्रोमो कोड अप्लाय केला होता थर्टी पर्सेंट ऑफचा, तर जर तो प्रोमो कोड मी अप्लाय केला असल्यामुळे मला रिटर्नची पॉलिसी नव्हती. मी एक्सचेंज करू शकत होते पण रिटर्न नाही करू शकत होते हे प्रोडक्ट जे आहे ते. आणि दुसरं तरी मी कस्टमर केअरवाल्यांशी बोलले, बट त्यांनी काय मला म्हणजे असं ठीक आहे म्हणजे असं हे नाही केलं, नाही आम्ही नाहीच करू शकत असं सांगितलं. मग मी म्हटलं की चला आता जर हा ड्रेस रिटर्न करायचाच नाही आहे तर मग घालूया. आणि मग मी गणपतीच्या पहिल्या दिवशी घातला. लास्ट इयरपर्यंत कसं होतं होतं माहिती आहे, मी जरा थोडंसं साडी वगैरे नेसायची, पण होतं असं की खूप गडबड होते, एवढं सगळं आवरायचं असतं, सो नाही होत पॉसिबल की साडी नेसा आणि हे सगळं. त्यामुळे म्हटलं चला नवीन ड्रेस आहे आपल्याकडे तर तो नेसून घेऊया. आता ना माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि फक्त आता चपात्या बाकी आहेत, ते तेवढं करून घेते मी. गणपतीच्या दिवशी सगळे आम्ही एकत्रच जेवतो. जेव्हा नंदाकाकीकडे गणपती असायचा त्यावेळेला पण आम्ही सगळे तिकडे जायचो. आता ते लोकं माझ्याकडे येतात. तर अभिषेकचं म्हणणं होतं की आपण थोडंसं चपाती वगैरे बाहेरनं मागवूया, बट मला असं वाटलं की नाही, गणपती एकच दिवस करायला लागते ना आणि मी करू शकते. म्हणजे दहा लोकांच्या किती चपात्या झाल्या, वीस, एक दोन चार चढ का कोणी एक्स्ट्रा आलं असं तर. म्हणलं ठीक आहे मी करेन, काही प्रॉब्लेम नाही. आणि केलं. आणि त्यानंतर संध्याकाळी हे थोडंसं मी शूट केलं आहे. हे आमचा हा आमचा गणपती बाप्पा आणि आता ते छोटासा गणपती जो तुम्हाला दिसला तो होता किराणी क्लेपासून बनवलेला. हे आमचं डेकोरेशन असं आम्ही केलेलं आहे यावर्षी, एकदम सिम्पल असं. मी आता उद्या तुमच्यासोबत बोलते दुसऱ्या दिवशी आणि काय काय झालं हे त्याचमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करते.
तर ना आज काय होतं आहे माहिती आहे, दुपारपासून माझं डोकं दिक दुखतं आहे. माझा चेहरा बघून तुम्हाला लक्षात आला असेल, चेहरा माझा खूप ओढला आहे. मी खूप वेळ झालं ट्राय करते आहे. हे काय ते बाम पण इकडेच दाखवतो तुम्हाला, इकडे हे बाम सतरा वेळा लावलं आहे, पेन किलर घेतली आहे पण काही फरकच पडत नाही. त्यात आज दीड दिवसांच्या गणपतीचं विसर्जन आहे, तर तिकडे ते आवाज कंटिन्युअस फटाक्यांचे आणि ते कंटिन्युअस सुरू आहे. त्यात दोन गोष्टी अशा झाल्यात की गणपतीचं तर म्हणजे आहेच, उपवास आहे आज गुरुवार असल्यामुळं, आणि कालचा दिवसभर एवढी माझी धावपळ झाली. त्यानंतर आज कालपासून ना नवाबची तब्येत परत, मी तुम्हाला सांगितलं की नाही मला माहीत नाही, पण त्याच्या ना पायांना त्यांना सगळीकडे असं चावून चावून स्वतःच चावून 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 ना खूप असे पाय त्याचे खराब जखमा केल्या होत्या. तर तीन पाय जे होते ते अगदी क्लिअर त्याचे झाले होते. चौथा पाय थोडा असा अपडाऊन अपडाऊन होतं त्याचं. आणि आता गेले दोन तीन दिवसापासून तो चौथा पाय तो पूर्ण असा वरती पकडून चालतोय. तर त्याचा त्रास जो आहे तो कालपासून जास्त वाढला आहे. सो मी त्या टेन्शनमध्ये जास्त होते. तो खात नाही आहे. इवन मी तुम्हाला सांगते, माझ्या घरात गणपती आहे तरी मी आज अंडं शिजवलं आणि त्याला दिलं, का तर बाबा तो खाईल. आणि लकीली त्याने खाल्लं. त्याने खाल्ल्यानंतर थोडीशी मी रिलॅक्स झाले. अभिषेकची मम्मी आली होती आणि वीरू पाठीमागे लागून रडून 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 तिच्यासोबत गेला आहे. तर मला ते पण थोडंसं असं की वीरू युजली माझ्यापासून असं लांब जात नाही. अकिरा खूप वेळा मम्मीकडे राहिली आहे, बट वीरू जात नाही आणि आता तो गेला आहे. प्लस तो आहे आजारी, त्याला सर्दी आहे. आणि जेव्हा तो तिकडे पोचला तेव्हा त्याला थोडंसं टेम्परेचर होतं असं पण फोन आला अभिषेकच्या मम्मीचा, थोडं टेम्परेचर आहे. सो त्या स्ट्रेसमध्ये आहे मी अजून. डोकं थांबेल डोकं थांबेल डोकं थांबेल करत मी पूजा करायची थांबली होते, बट माझ्याकडून होतच नाही आहे. माझे डोळे आणि हे सगळं ना खूप विचित्र सगळं होतं आहे. का असं होतं आहे माहीत नाही. मी तुम्हाला एक दोन एक दोन आठवड्यांपूर्वी सांगितलं होतं की मला गुरुवारी त्रास होतो. त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की मला खिचडी खाल्लं की पित्त होतं आणि खिचडी नाही खाल्लं की पोट भरत नाही असं होतं. तर मला अल्पनाने एक रेसिपी सांगितली होती, तीच मी खाते गेले दोन आठवडे, ज्याने माझं पोट भरतं आहे, मला पित्त पण नाही होतं आहे. हे पित्ताचं डोकं दुखणं नाही आहे, हे काहीतरी विचित्र दुखतं आहे, खूप विचित्र दुखतं आहे. माझा घसा पण ओढल्यासारखा झाला आहे. तर त्यामुळं आता मी हे जे आहे, मला ना लाईटचा पण त्रास होतो आहे, इतकं मला होतं आहे. त्यामुळे आज मी गुरुवारची पूजा जी आहे ती करणार नाही. खूप असं मन खात होतं की आपण स्किप करायचं का, स्किप करायचं का, काय करायचं. तर मग माझ्या एका फ्रेंडला विचारलं तर तिने सांगितलं की असं काय नाही, शेवटी हेच म्हणजे सुनेत्राताई तुम्हाला माहिती असेल, तर तिला विचारलं, ती तेच बोलली की असं काय नसतं की स्वतःच्या तब्येतीपेक्षा असं, तर तो करू शकते स्किप, पुढे तो भरून काढायचा. फक्त माझं हे होतं की आजचं झालं असतं ना गुरुवारचं, तर मग पुढचा गुरुवार जो होता तो माझ्या बड्डेचा गुरुवार आहे आणि त्या दिवशी अकरावा गुरुवार म्हणजे उद्यापन पण झालं अस असतं, त्या हिशोबाने मी सगळं प्लॅन पण केलं होतं. बट ठीक आहे, आत्ता मला वाचणं म्हणजे शक्यच नाही. पण मी तुमच्याशी बोलताना पण असे डोळे नाही उघडे ठेवू शकत आहे, इतका मला त्रास होतो आहे असं आहे. त्यामुळं हां, आणि ब्लॉगचं म्हणाल तर ब्लॉग नाही शक्य होत आहे शूट करणं वगैरे. मी असा विचार केलेला की मी सकाळी माझी जी कामं आहेत ते आवरून घेईन आणि त्यानंतर मी ब्लॉगिंग स्टार्ट करेन. आणि काल थोडंसं जे शूट केलं तुम्ही आत्ता बघितलं आहे ते, आणि आजचं असं मी तुमच्यासोबत शेअर करेन, पण ते नाही होत आहे. आत्ता मला परत वाटत होतं की आपण आज नको टाकूया, बट ॲटलिस्ट तुमच्यापर्यंत पोहोचेल तरी, जे पण काही मी शूट केलं ते, आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल तरी की काय झालं आहे, कारण ते कम्युनिटीला पोस्ट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मला खूप डिफिकल्ट होत आहेत. तर असं आहे. त्यामुळे मग आज ब्लॉग जो आहे तो हा असाच आहे तुम्हाला एक हे देण्यासाठी. शनिवारी होपफुली मी ब्लॉग शूट करेन. आणि मी खूप वेळा बघितलं, जेव्हा मी अशी दोन तीन दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर गॅप घेतला ना तर मला खूप डिफिकल्ट होतं परत ते स्टार्ट करायला. एकतर मी स्वतः मेंटली प्रिपेअर नसते, फिजिकली प्रिपेअर नसते, सगळे मी प्रिपेअर झाले तर असं काहीतरी कारण येतं, नाटक येतं. आणि होतं काय माहिती आहे, गणपतीच्या आधीचं जे दिवस होते ते थोडे माझे हेक्टिक होते. तर कालचा दिवस एवढा माझा हेक्टिक होता. परवा रात्री मी झोपले आहे तीन साडेतीन वाजता आणि सकाळी उठले पाच वाजता, कारण नैवेद्य सकाळी नऊ दहापर्यंत रेडी करायचा असतो. आणि फक्त नैवेद्यच नाही तर दहा पंधरा लोकांचं जेवण, दहा पंधरा लोकांचं जेवण नसेल जास्त काही जणांना, बट फॉर मी, मी आणि अभिषेक आणि दोन मुलं एवढेच आहेत, तर मी त्या हिशोबाने म्हणजे अकिरा विरूचं तर आपण दोन असं पकडूच शकत नाही, एका माणसाचं असं पकडा, म्हणजे तीन माणसांचा स्वयंपाक मी करते. आणि अशा वेळेला मला दहा पंधरा माणसांचा स्वयंपाक काल मी केला, जो की मी लास्ट ह्याच्यात पण केला होता गणपतीमध्ये. फक्त आता एक डोक्यावर असं हे राहिलं की अरे मी व्लॉगिंग नाही करू करू शकले, व्लॉगिंग नाही करू शकले, कारण ना मला ते वेळ ती पाळायची होती, त्या वेळेत ते कंप्लीट करायचं होतं, देवाला वेळेत नैवेद्य दाखवायचा होता. अभिषेकची आजी आहे, सो तुम्हाला माहिती आहे की आजी खूप जास्त हेल्प करते, बसून का असे ना आपण कटिंग, चॉपिंग, अळूवडी केली, त्याचं मिक्सचर वगैरे फक्त मी तिथे नेऊन ठेवलं, ते सुद्धा त्यांनी बनवून ठेवलं होतं. मला फक्त वरची गॅसवरची कामं, स्टील थोडं हेक्टिक तर होतं आहे असं आहे. तर येस, हे असं आहे. आणि बघेन मी, करायचा प्रयत्न करेन तुमच्यापर्यंत चांगले हे जे फेस्टिवल डेज आहेत ते तुमच्यापर्यंत मी आणण्याचा प्रयत्न करेन. बघू कसं कसं होत आहे. आणि येस, आजचा आजचा जो हा ब्लॉग आहे तो इतकाच. आणि I am so sorry, खूप डिस्टर्ब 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 होत आहे, but I hope I hope नाही, I know तुम्ही समजून घ्याल. मी ना असं ठक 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 हे होतं आहे आणि डोळे असे कोरडे पडल्यासारखे माझे झालेत. मी आता झोपून जाणार आहे. मला ॲक्च्युली बाहेर जाऊन दुर्वा वगैरे घेऊन यायचे होते आत्ताच्या आरतीला, पण मला नाही शक्य होतं आहे ते. मी ब्लिंकिटवर दुर्वा <laughs> मिळतात मी बघितलं, मी तिकडूनच ऑर्डर करेन. तर चला, ह्या व्लॉगचं मी इथं एंड करते आणि तुम्हाला भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये सॅटर्डेला. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.